तो बहुसंख्य कातकरी हा हा गाव सोडून गेलेला असतो, त्याला घराला जागा नाही. आपल्या इतिहास सांग, एकोणीसशे सत्तावीस साली इंग्रजांनी जंगलचा कायदा आणला आणि जंगल ताब्यात घेतलं ब्रिटिशांनी. त्याच्या विरोधी पहिला लढा देशामध्ये नाग्या कातकरीने एकोणीसशे तीस. आजची परिस्थिती काय की वनपट्टे पाच टक्के लोकांसुद्धा कातकरींचे नाही, कारण कायम स्थलांतरित होत राहिले, म्हणून घराला सुद्धा जा. माझी विनंती आहे कदम साहेब आणि विशालजी की गावठाणाचा जो तीन दोनचा जो आपल्याकडे वन अधिकारमध्ये कलम आहे त्याच्यामध्ये चौदावा भाग हा गावठाणाचा टाका. ही सुविधा सामायिक सुविधामध्ये गावठाण, प्रत्येक गावाला गावठाण. त्यामुळे आपली जिथे जिथे आदिवासी वस्ती आणि जिथे जंगल आहे तिथे अडीच एकर जागा गावठाणासाठी देण्याबद्दल आपण मोहीम काढा. ज्या संघटना आहेत, मी श्रमजीवीला सांगितलेलं आहे, सर्व संघटनांनी करावं की आमच्या कातकरींना घरकुल आलं पण घरकुलाला जागा कुठे आहे, बांधणार कुठे घर? त्यामुळे स्थलांतरामुळे जे परिणाम होतात, त्यामुळे आमची पिढी आजची जी आहे त्या पिढीवर आपण कितीही प्रयत्न केले तरी आम्हाला निष्कर्ष आणि त्याची फळं खूप कमी मिळणार आहे.